नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मस्त लुसलुशीत अशी आंब्याची बर्फी. एक वेळा जर तुम्ही ही बर्फी बनवली तर नक्कीच दुसऱ्यांदा बनवाल, अशी ही मस्त लुसलुशीत बर्फी लागते. चला तर मग करूया. तर त्यासाठी मी इथे 2 आंबे घेतलेले आहे आणि ही केसर कैरी घेतलेली आहे. तुम्ही कुठलेही आंबे घेऊ शकतात. आणि 4 चमचे मी साखर घेतलेली आहे. तर आंबे बऱ्याच प्रमाणात मस्त गोड आहेत, केसर आहे म्हणून 4 चमचे साखर पुरेशी होईल. आणि 2 चमचे मी मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडर नाही घातला तरी सुद्धा चालेल. आणि हे पहा, इथे मी 2 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, म्हणजे की डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी मी सुक्का नारळाचा किस घेतलेला आहे. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता, त्यानेही खूप छान टेस्ट येते. तर हे पहा, ह्या वाटीने मी मोजून 2 वाटी आणि थोडासा वर जास्तच आहे, म्हणजे 2 वाटीपेक्षा थोडासा जास्त किस मी घेतलेला आहे. तुम्ही खोबऱ्याचं किसचं प्रमाण कमी जास्तही करू शकतात. तर मी 2 वाटी आणि थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता पहा, जे 2 आंबे आपण घेतलेले आहे त्याला मस्त प्रकारे सोलून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर हे पहा, इथे मी केसर आंबा घेतलेला आहे, जो बऱ्यापैकी गोड असतो म्हणून साखरेचे प्रमाण मी कमी ठेवलेलं आहे. तुमच्याकडे अगर दुसरा कुठलाही आंबा असेल जो थोडासा खटाश असेल तर साखरेचे प्रमाण कमी जास्तही केलं तरीसुद्धा चालते. तुमच्या गोडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि दोन्ही आंब्याचे आपल्याला अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहे, कारण की आपल्याला मिक्सरमध्ये याचा पल्प तयार करायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेले आहे दोघी आंब्याचे. आता हे पूर्ण तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे आणि सोबतच जी 4 चमचे साखर घेतली होती ती सुद्धा घालायची आहे. नंतर 3 ते 4 वेलची आपल्याला यामध्ये अशा प्रकारे सोलून घालायची आहे. वेलची घातल्याने खूपच छान टेस्ट येते बर्फीची. आणि याला आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सर एकसारखा चालू ठेवायचा नाही, बंद चालू करतच याचा पल्प बनवून घ्यायचा आहे. एकसारखा फिरवल्याने काय होतो, रस आपला काळा पडतो, म्हणून बंद चालू करतच अशा प्रकारे पल्प बनवून घ्यायचा आहे. आता गॅस चालू करायचा आणि जे किसलेलं खोबरं आपण घेतलेलं आहे ते एका जाड बुडाच्या कढाईमध्ये घ्यायचं. ह्यात काहीही घालायचं नाही, तूप किंवा तेल काही घालायचं नाही, असंच याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे 2-3 मिनिटापर्यंत. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. 2-3 मिनिटापर्यंत असंच मिक्स करत राहायचं आहे. आणि पाहू शकता तुम्ही रंग थोडासा बदललेला आहे. नंतर जो पल्प आपण वाटून घेतला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि पूर्ण प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्या मिश्रणाला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर तळाला चिटकू शकते. म्हणून अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, मिश्रण थोडंसं कोरडं वाटत आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. जी 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली होती ती मिल्क पावडर घालून याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मला थोडंसं कोरडंसारखं वाटत होतं म्हणून ह्यामध्ये मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. तर दूध नाही घातलं तरीसुद्धा काही फरक पडणार नाही, पण मी दूध घातलं म्हणून टेस्ट थोडीशी अजून चांगली येणार आहे.
त्यासाठी थोडंसं दूध घालायचं आणि याला सतत कोरडं होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिश्रण आपलं मस्त बनवून तयार झालेलं आहे. अगदी 5 ते 7 मिनिटातच मिश्रण बनवून तयार होते. आणि एका ताटाला तूप लावून त्यामध्ये मिश्रण सोडायचं आणि वाटीच्या मदतीनं अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. हाताने सुद्धा थापलं तरी सुद्धा एवढं काही गरम लागत नाही, म्हणून मी हातानेच थापून घेतलं होतं. आणि याच्या आपल्याला आता वड्या करून घ्यायच्या आहेत. तर गरम गरम असतानाच याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. फक्त अशा प्रकारे निशाण लावून घ्यायचे, तुकडे आपण नंतर काढणार आहोत. तुमच्या पसंतीचा आकार तुम्ही याला देऊ शकता, चौकोन किंवा ट्रायंगल किंवा असा डायमंड शेपसुद्धा तुम्ही याला देऊ शकता. तर मी याला बर्फीचा आकार म्हणजे डायमंड शेपच दिला होता. अशा प्रकारे आपल्याला सुरीच्या मदतीने काप करून घ्यायचे आहेत. आणि असे निशाण लावल्यानंतर याला 2 ते 3 तासापर्यंत असंच राहू द्यायचं आहे, नाहीतर 2 ते 3 तासापर्यंत याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे मस्त सेट होऊन जाते. तर हे पहा, आता 2 तास होऊन गेलेले आहे आणि 2 तास मी ही प्लेट फ्रीजमध्येच ठेवून दिलेली होती, म्हणजे मस्त आपली बर्फी सेट होऊन गेलेली आहे. आता जे निशाण आपण केलेले होते त्यावरती एकदा पुन्हा सुरी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे बर्फीचा आकार बरोबर येतो आणि बर्फी आपली अलगद निघून जाते, म्हणून असे निशाण पुन्हा करून घ्यायचे. आणि हे पहा, मी तुम्हाला बर्फी काढून सुद्धा दाखवते. हे पहा, किती मस्त आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे आणि अगदी नरम होते बरं का, अजिबात कडक होत नाही. याला दुसरा कुठल्याही डेकोरेशनची गरज नाही, तरीसुद्धा तुम्ही याच्यावरती पिस्ताचे काप किंवा बदामाचे काप करून सुद्धा घालू शकता. मी काहीच घातलेलं नाही आहे, कारण की अशीच ही बर्फी केसरी रंगाची बघायला इतकी सुंदर वाटते, याला कसल्याच सजावटीची गरज नाही. आता याला आपण डेकोरेट करून घेऊया. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या मी वरून सजवलेल्या आहेत डेकोरेशनसाठी आणि मस्त आपली नरम आणि लुसलुशीत बर्फी बनवून तयार झालेली आहे. आणि ज्याप्रमाणे ही बर्फी बनवली आहे त्याचप्रमाणे लाडूसुद्धा बनवू शकतात मँगोचे, तेही खूपच टेस्टी असे लागतात. आणि आजची ही बर्फीची recipe खूपच टेस्टी बनवून तयार झालेली आहे. मला वाटलं होतं 8 दिवस टिकेल, पण 2च दिवसात संपून गेली होती. म्हणून एकदा नक्कीच बनवून ट्राय करा. आणि तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.